चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटजवळ महाकाय कंटेनर रस्त्यामध्ये अडकला, वाहतुकीची कोंडी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटजवळ महाकाय कंटेनर रस्त्यावर मधोमध आडवा झाल्यामुळे चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. विसरवाडीहून चिंचपाड्याच्या दिशेने कंटेनर क्रमांक NL 01 AC 0661 हा गुजरात राज्याच्या दिशेने जात असताना चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटवर मार्गक्रमण करत असताना कंटेनर आकाराने मोठा असल्यामुळे रेल्वे क्रॉसिंग गेटमधून मार्गक्रमण करताना अडचणीचे होत असल्यामुळे कंटेनर चालकाने कंटेनर मागे पुढे करण्याच्या नादात रस्त्याच्या खाली कंटेनरचा कॅबिन गेल्यामुळे कंटेनरचा मधला भाग हा महामार्गाच्या रस्त्यावर टेकला गेल्याने कंटेनर रस्त्याच्या मधोमध अडकला. त्यामुळे विसरवाडीहून नवापूरच्या दिशेने जाणारी तसेच नवापूरहून विसरवाडीच्या दिशेने जाणारी वाहतूक पूर्णपणे चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटजवळ ठप्प झाली आहे. महामार्गावर आधीच खड्ड्यांचे साम्राज्य असल्याने वाहनधारकांना मार्गक्रमण करताना नवापूर ते कोंडाईबारी घाट रस्त्यावर मोठी डोकेदुखी झाली आहे. त्यातच चिंचपाडा रेल्वे गेटजवळ भल्ला मोठा कंटेनर रस्त्यावर आडवा झाल्याने येथील वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली पाहायला मिळते. यासाठी संबंधित विभागाने नवापूर ते कोंडाईबारी घाटापर्यंत रस्त्याची दुरावस्था याकडे केलेले दुर्लक्ष हेच वाहनधारकांना मोठे अडचणीचे होत असल्याने संबंधित विभागाने रस्त्यावर होणाऱ्या अडचणींना उपाययोजना करणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.